बेस्ट इलेक्ट्रिक वर्करचे जुने जाणते कामगार नेते विठ्ठलराव गायकवाड अनेक वर्षापासून इलेक्ट्रिक बेस्टचा परिवहन उपक्रम जो आहे त्यामधील अनुभवी नेते आहेत, त्यांचं पॅनल आता या निवडणुकीत उभं राहिलेलं आहे. पॅनलचं आणि त्यांचं मत काय आहे, त्याचा जाहीरनामा काय आहे, त्याबद्दल सांगतायत विठ्ठलराव गायकवाड.
बघा, बेस्ट उपक्रमाच्या परिवहन विभाग, अभियांत्रिकी विभाग आणि प्रशासकीय विभाग व वीज पुरवठा विभागातील कामगार कर्मचाऱ्यांची व अधिकाऱ्यांची society best employee cooperative credit society ही संस्था आहे. या संस्थेमार्फत कामगार कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना अर्थसहाय्य केलं जातं. कमीत कमी व्याजदरानं आर्थिक मदत मिळावी ही कामगार अधिकाऱ्यांची रास्त अपेक्षा आहे आणि त्यासाठी best employee cooperative credit society सन 2025 2030 सालासाठी निवडणुका निवडणूक अधिकाऱ्यांनी जाहीर केलेल्या आहेत. 18 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9 वाजेपासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत या निवडणुका गुप्त मतदान पद्धतीनं होणार आहेत. आता या निवडणुकीमध्ये बेस्ट उपक्रमामध्ये काम करणाऱ्या 5 विविध संघटनांनी 5 पॅनल तयार स्थापन केलेले आहेत. त्यामध्ये पहिलं पॅनल आहे विठ्ठलराव गायकवाड प्रणीत Mumbai electric workers union, best कामगार क्रांती संघ आणि बेस्ट कामगार संघटना यांनी एकत्र येऊन परिवर्तन पॅनल, बेस्ट परिवर्तन पॅनलची स्थापना केली आणि बेस्ट परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून आम्ही 21 उमेदवार, 21 जागेसाठी 21 उमेदवार उभे केले. त्यामध्ये 2 महिला आहेत, OBC आहेत, इतर मागासी वर्ग आहे, भटक्या जाती जमाती आहेत आणि सर्वसाधारण प्रवर्गामधील उमेदवार आहेत. आणि या सर्वांना निवडून देण्यासाठी आम्ही आव्हान केलेलं आहे. आमची निशाणी आहे ढाल तलवार. ही निशाणी छत्रपती शिवाजी महाराजांची आहे आणि निश्चितपणानं बेस्ट उपक्रमातला कामगार या निशाणीवर शिक्का मारून आमच्याच पॅनलला निवडून देणार आहे. दुसरं पॅनल आहे
सर, हे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात एकत्र आलेले आहे, काय म्हणतात?
दुसरं पॅनल आहे बेस्ट कामगार सेनेचे अध्यक्ष श्री सुहास सामंत आणि राज ठाकरे. राज ठाकरेंना 2 सीट दिलेले आहेत या पॅनलला आणि स्वतःकडं मात्र 19 सीट ठेवलेले आहेत. ज्या विद्यमान संचालक मंडळामधील मानद सचिव श्री सारंग, उमेश सारंग यांनी अनेक कोटी रुपयाचा घोटाळा केला आहे, त्याला पुन्हा निवडणुकीसाठी उमेदवारी दिलेली आहे. एक आहे की कसारा आगारामधून ज्या महिलेनं शिवसेनेशी गद्दारी केलेल्या यशवंत जाधव आणि यामिनी जाधव यांच्या प्रचारसभेमध्ये भाग घेतला होता, त्या बबिता पवार यांना सुहास सामंत यांनी उमेदवारी दिलेली आहे.
सर, थोडक्यात घ्या सर. 3.5 मिनिट.
बेस्ट उपक्रमाच्या सोसायटीमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला असल्यामुळं सुहास सामंत प्रणीत उत्कर्ष पॅनलला कामगार मतं देणार नाहीत. कामगारांनी निर्धार केलाय पक्का. तिसरं पॅनल आहे ते प्रसाद लाड. प्रसाद लाड आलेत नवीनच, 2 वर्षापूर्वी BST मध्ये आले आणि यांनी हंगामा केला की मी मिळवून देतो सेवानिवृत्त झालेल्या कामगारांना ग्रॅज्युएटी, मी मिळवून देतो करोना भत्ता, मी मिळवून देतो कामगारांच्या जागा रिक्त भरण्यासाठी आणि पदोन्नती देण्याचा मिळवून देतो. पण आज कुठलाही प्रश्न सुटला नाही. वर्ष 1.5 वर्ष झालं करोना भत्ता मिळाला नाही. चेक दाखवले, धनादेश दाखवले मुख्यमंत्र्यांनी दिलेले, पण ते धनादेशाचे पैसे कुठं गायब झाले हेच कुणाला पत्ता लागत नाही. बेस्ट कामगारांच्या हातामध्ये मात्र एक पैसा सुद्धा पडला नाही. त्यामुळं प्रसाद लाड आणि त्यांच्या पॅनलला, जरी त्यांच्या पॅनलमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे संघटना आहे, ही संघटनाला कुठेही कामगार नाहीत या संघटनेमध्ये, कुठल्याही आगारामध्ये.
सर, त्या थांबणार नाही.
बीजेपीच्या ज्या युनियन आहेत त्यांना कुठल्याही आगारामध्ये कामगार सभासद नाहीत, कामगार त्यांच्या पाठीशी नाही. शरद रावांच्या, शशांक रावांच्या पाठीशी आहेत, पण शशांक रावांनी बेस्ट उपक्रमाचं खाजगीकरण केलं, ते
सुहास, 5 मिनिटं.
हां, झालं चालतं.
कामगारांना देशोधडीला लावलं.
काय तेवढं बाकी नाही, थोडक्यात सांगायचं. एवढं खूप चाललं नाही.
त्यामुळे इतर पॅनलला मतदान कामगार करणार नाहीत.
जेवढी तुम्ही.
आता कामगारांच्या समोर फक्त एकमेव बेस्ट परिवर्तन पॅनल हेच आहे. स्वच्छ, निर्मळ, पारदर्शक कामगारासाठी बेस्ट उपक्रमातले कामगार अधिकारी परिवर्तन पॅनललाच निवडून देणार आहे.